मिस झाली ना आपल्या परिसरातील ताजी अपडेट? अहो मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. पाबळ केंदूर गटामध्ये सध्या पाबळ गावामध्ये गावभेट दौरे सुरू आहेत. आज पाबळ या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा मॅरेथॉन दौरा नुकताच संपन्न झाला. यामध्ये प्रामुख्यानं पाबळ गावठाण आणि परिसरामध्ये भारतीय जनता पार्टीनं मोठ्या प्रमाणात प्रचार यंत्रणा राबवली आहे. तळागाळामधील मतदारांपर्यंत जाऊन आपली भूमिका स्पष्ट केली आहे. त्यामुळे पाबळ परिसरामध्ये भारतीय जनता पक्षाच्या या गावभेट दौऱ्याच्या निमित्तानं पाबळमध्ये नवचैतन्य पसरलं आहे. ही निवडणूक आता पाबळकरांनी हातात घेतली आहे. पाबळ केंदूर गटामधील ही निवडणूक लक्षवेधी ठरणारी आहे. राजकीय गणितं आता बदलू लागली आहेत. तर आरक्षणाच्या माध्यमामधनं झालेली नाराजगी आणि राजकीय गणिताचा भारतीय जनता पक्षानं संधीचा पुरेपूर फायदा करून घेत एक नवे उमेदवार दिले आहेत. या भागामध्ये विकास नाना गायकवाड, दीपकदादा खैरे आणि आशाताई साकोरे यांची उमेदवारी देत स्वच्छ प्रतिमा असलेले आणि कर्तृत्ववान उमेदवार दिलेले आहेत. तर एका बाजूला राष्ट्रवादी पक्षानं सत्तेसाठी तडजोड करत उमेदवारी दिल्या आहेत. या गटामध्ये राष्ट्रवादी पक्षाकडनं उमेदवारी देताना पक्षासाठी आयुष्य झोकून देणारे, संघर्षामधनं उभे राहिलेले निष्ठावंत कार्यकर्त्यांना थेट बाजूला फेकले गेल्याची तीव्र भावना या गटात पसरली आहे. केवळ सत्तेसाठी केलेला हा अट्टहास पाबळकरांच्या जिव्हारी लागलेला आहे. तर यावरील संतप्त प्रतिक्रिया आता दबक्या आवाजात नव्हे तर चव्हाट्यावरती, टपऱ्यावरती, चौका चौकात आणि बैठकीमध्ये उघडपणे ऐकू येत आहेत. त्यामुळे भारतीय जनता पक्ष सर्व ताकदीनिशी या पाबळ केंदूर गटात निवडणुकीसाठी उतरलेला आहे. तर पाबळ गटामधील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची गटामधील अंतर्गत नाराजीमुळे गावोगावी बड्या नेत्यांची धावपळ सुरू आहे असं चित्र लपलं जात नाही. तर एका बाजूला आत्तापर्यंत दडवून ठेवलेली नाराजी, अंतर्गत संघर्ष आणि कार्यकर्त्यांचा रोष उघडपणे समोर येतोय. राष्ट्रवादी पक्षाकडनं गावागावामध्ये स्थानिक नेत्यांची पकड मजबूत असल्याचं चित्र रंगवलं जात असलं तरी त्यामधनं साचलेला रोष, दडलेली नाराजी आणि कार्यकर्त्यांची घुसमट मतपेटीमधनं व्यक्त होणार आहे अशी चर्चा सुरू आहे. त्यामुळे पाबळ केंदूर गटामधील जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचा निकाल हा राष्ट्रवादी पक्षाच्या प्रस्थापित नेत्यांना हादरा देणारा जनमताचा स्फोट ठरेल अशी चर्चा सध्या पाबळ केंदूर गटात चौका चौकात ऐकण्यास मिळत आहे. भारतीय जनता पक्षाचे तीनही उमेदवार मोठ्या मताधिक्यानं निवडून येतील अशी खात्री राजकीय निरीक्षक छाती ठोकपणे स्पष्ट करतायत. तर एकीकडे चालू घडामोडींचा अंदाज पाहता भाजप पूर्ण ताकदीनं या गटामध्ये उतरलेलं आहे असं चित्र स्पष्ट होत आहे. त्यामुळे नक्कीच या पाठीमागे भाजप रणनीती कमाल करून जाणारी आहे.
पाबळ केंदूर गटामध्ये भारतीय जनता पक्षाने जे 3 उमेदवार दिलेले आहे त्यामध्ये केंदूर पंचायत समिती गणातून आशाताई संपत साकोरे असेल किंवा आमच्या पाबळ केंदूर गणातून दीपकदादा खैरे असेल आणि झेडपी गटाचे आमचे उमेदवार विकास नाना गायकवाड असेल, हे तिन्ही उमेदवार तसं पाहिलं तर दीपकदादा खैरे आणि विकास नाना गायकवाड यांची ज्यांनी 10 वर्षात जी कामं केलेली आहे ही समाजामध्ये एक उल्लेखनीय असे काम केलेली कामं आहेत. त्यामध्ये विकास नानांनी जे सामुदायिक विवाह सोहळ्याच्या माध्यमातून ज्या हजारो मुला मुलींचे मोफत लग्न केले आहे, त्या मोफत लग्नापासून त्यांनी भांडीपासून तर जे लग्नासाठी लागणारं सगळं साहित्य त्यांना पुरवून मोफत लग्न करून त्या आईवडिलांच्या डोक्यावरचं वजन करण्याचं काम, कर्जमुक्त करण्याचं काम विकास नानांनी केलं आहे. तसंच त्यांनी आमच्या पाबळ आणि पाबळ पंचकृषीला दुष्काळ पाचवीला पुजलेला आहे, परंतु नानांनी प्रत्येक दुष्काळामध्ये आमच्या प्रत्येक या पाबळ केंद्र गटामध्ये प्रत्येक गावाला टँकरच्या माध्यमातून पाणी पुरवठा केलेला आहे. तसेच आमचे दुसरे उमेदवार दीपकदादा खैरे, दीपकदादा आमच्या पाबळ केंद्र गटात दुष्काळ असल्यामुळे आम्हाला पिण्याच्या पाण्याची भ्रांत आहे, परंतु दीपकदादांनी त्यांच्या स्वतःच्या खर्चातून कोट्यवधी रुपये खर्च करून त्यांनी हिवरा गावासाठी जवळजवळ 1,500 ते 1,500 क्षेत्र पाणलोट क्षेत्राखाली येईन याची पाईपलाईन करून त्यांनी हे क्षेत्र पाण्याखाली आणलेलं आहे. आणि त्या हिवऱ्या भागामध्ये जवळजवळ आता 150-200 एकर ऊस आहे आणि बाकीचे दुबार पिके घेतली जातात. तसेच दीपकदादांनी या लोकांच्या गरजा ओळखून या पाबळ केंद्र गटामध्ये कुठे छोटे मोठे रस्ते करून लोकांच्या त्या अडचणी सोडवण्याचं काम तिथं दीपकदादांनी केले आहे. तसंच आमच्या केंद्रीय गटाच्या पंचायत समितीच्या उमेदवार आशाताई साकोरे असन, त्यांनी आमचे पाबळ आणि केंदूरची जी 60 कोटीची जलजीवन मिशनची जी पाणी योजना आहे त्या पाणी योजनेमध्ये योजना करताना त्यांनी आम्हाला असं भरघोस असं सहाय्य केलेलं आहे. कारण आमची पाणी योजना 60 कोटीची जलजीवन मिशनची पाणी योजना पहिले नामंजूर झाली होती, काही तांत्रिक अडचणीमुळे ती योजना त्या याच्यामध्ये बसत नव्हती, परंतु त्या आशाताईंच्या साकोरे असन त्यांनी आणि आम्ही मंत्रालयात मुंबई येथे मंत्रालयात जाऊन ती योजना मंजूर करून आणून आमच्या ह्या पाबळ केंद्र गटामध्ये सर्वसामान्य जनतेचे पाणीची तहान भागवण्याचं काम केलेले आहे. तसे अशा प्रकारे आमचे तिन्ही उमेदवार हे योग्य, सक्षम आणि कर्तृत्ववान आहे. त्यामुळे आम्हाला या पाबळ केंद्र गटामध्ये यशाची 100% खात्री आहे. त्या आम्हाला भारतीय जनता पक्षाला यशाची 100% खात्री वाटायचं कारण आमचा भारतीय जनता पक्ष दिलेला शब्द पूर्ण करण्यामध्ये ना कधीच कसूर केलेली नाही. आज आपण गेल्या 12 वर्षात मोदी साहेबांनी जी कामं केली असेल त्याच्यात राम मंदिराचा मुद्दा असेल दिलेला, कधी न गेले 500 वर्ष झाले राम मंदिराचा मुद्दा पेटत होता, परंतु 500 वर्षात कधी काही करता नाही आले. पण मोदी सरकार सत्य आल्यानंतर 5 वर्षाच्या आतमध्ये राम मंदिराचा मुद्दा हा निकालात निघाला. राम मंदिर 500 वर्षांनी बांधण्यामध्ये आपल्या हिंदू समाजाला यश आले. तसं 370 कलम, 370 कलमामध्ये ज्यावेळेस 370 कलमाची विषय चालू झाले, लोकांना अशी गॅरंटी होती की 70 कलम रद्द होईल. ते मग काश्मीरचे लोक, तिथे स्थानिक लोक सांगायचे काश्मीरचा मुद्दा 370 कलम रद्द केल्यास इथं रक्ताचे पाट वाहतील. परंतु मोदी सरकारने एकही रक्ताचा थेंब न सांडवता हा काश्मीरचा मुद्दा त्यांनी मोडीत काढला. काश्मीरचा 370 कलम रद्द केलं. आणि सर्वात महत्त्वाचा विषय असा, गेल्या 12 वर्षामध्ये मोदी सरकारने आमच्या पूर्वीच्या काळी ग्रामपंचायतला ग्रामनिधीच्या माध्यमातून ग्रामपंचायतीची विकासाची कामं केली जायची आणि ग्रामनिधीच्या त्या विकासाचे काम त्या ग्रामनिधी त्या जो जमा व्हायचा त्या ग्रामनिधीमध्ये जे कर्मचाऱ्यांचे पगार भागवता भागवता ग्रामपंचायत मेटाकुटीस यायची. परंतु केंद्र सरकारने 14 आणि 15 वित्त लागू करून ग्रामपंचायतीच्या विकासाला हातभार लावण्यात लोकसंख्येनुसार जे आपला आर्थिक मदत मिळते त्या मदतीच्या माध्यमातून ग्रामपंचायतीची जी किरकोळ कारकोळ कामं असेल ती कारणे लावण्याचं काम या 14 वित्त 15 वित्त आयोगाच्या माध्यमातून आम्ही करण्यात यश मिळवलं. पूर्वीच्या काळी महिलांना चूल आणि मूल या दोनच विषय असायचे आणि त्या चुलीपाशी स्वयंपाक करताना त्या धुराने त्या महिला भगिनीला व्याधी लागायच्या. परंतु आमच्या मोदी सरकारने सुमारे 12 कोटी लोकांना महिलांना मोफत ऊर्जा कनेक्शन माध्यमातून गॅसचे कनेक्शन दिलेले आहे. तसेच पूर्वीच्या काळी महिलांना शौचालयासाठी बाहेर जावं लागायचं, पण तो सुमारे देशामध्ये गेल्या 12 वर्षात देशामध्ये 15 कोटी महिलांना शौचालय तसेच 15 कोटी महिलांना घरकुले दिले आहे. या वर्षी केंद्र सरकारने आमच्या महाराष्ट्रासाठी सुमारे 2 लाख घरकुलं मंजूर केलेले आहे आणि त्याचा काही कोटा आता मधल्या काळामध्ये जाहीर पण झालेला आहे. तसेच विश्वकर्मा योजनेच्या माध्यमातून हे कामगार गोरगरीब कामगार असन कमी व्याजदरामध्ये त्यांना पैसे कर्ज देऊन त्यांना त्यांच्या कामगार याच्यासाठी व्यापारासाठी सरकारने त्या कमी व्याजदराच्या माध्यमातून कामगारांना सहकार्य करण्याचं काम केलं आहे. नंतर याचा हे सुमारे 70 कोटी लोकांना मोफत अन्नधान्य करून अन्न सुरक्षा कायद्याचं पुनर्जीवन या आमच्या केंद्र सरकारने केलेले आहे. तसेच राज्य शासनाची जी केंद्र शासनाची PM किसान योजना आणि राज्य शासनाची लाडकी बहीण योजना, पूर्वीच्या काळी महिलांना घर खर्चासाठी 100, 200, 500 रुपये हे घर किरकोळ रक्कम घरगुती आपल्या घरमालकाक मागावं लागायची. परंतु केंद्र सरकार आपल्या राज्य सरकारने फडणवीस सरकार असेल, शिंदे सरकार असेल यांच्या माध्यमातून लाडकी बहीण योजना चालू करून आमच्या राज्य सरकारने आपल्या बहिणीचे जे पॉकेट मनी असतं, घर खर्च असतं, घर खर्चासाठी 1,500 माध्यमातून त्याला एक प्रकारे मदत करण्याचाच प्रयत्न केलेला आहे. आणि दुसरा मुद्दा असा, केंद्र सरकारने जे आमचे PM किसान योजना आहे, दर वर्षाला केंद्र सरकार 6,000 रुपये देतात आणि राज्य सरकार 6,000 रुपये देतं, असे 12,000 रुपये आपल्या शेतकरी बांधवांना मिळतात. म्हणजे शेतकरी 12,000 रुपये ते आणि महिला भगिनीचे जे 1,500 आणि 18,000 रुपये होतात, हे 1,500 आणि 18,000 असे 30,000 रुपये वर्षाला कमीत कमी एका कुटुंबामध्ये येतात. देवदर्शन यात्रा ज्या लोकांनी लोकांना फिरून आणण्याचं काम केलं आहे. परंतु लोकांनी, जनतेने हे लक्षात घ्यायला पाहिजे, केंद्र राज्य सरकारच्या माध्यमातून, केंद्र सरकारच्या माध्यमातून कोणत्या कुटुंबात वर्षाला 30,000 येतात, कोणत्या कुटुंबात वर्षाला 60,000 येतात, कोणत्या कुटुंबात वर्षाला कधी 4-4 महिला असेल, 2-2 PM कृषी खाते असेल तर लाख लाख रुपये येतात. म्हणजे वर्षाला 5 वर्षामध्ये कमीत कमी 3 ते 4 ते 5 लाख रुपये या शेतकरी कुटुंबात येतात. हे 4 ते 5 लाख रुपयाची किंमत या हजारां 10 आणि 5 हजारापेक्षा नक्की जास्त आहे. त्यामुळे जनतेला याची जाणीव आहे की लोक देवदर्शन नेतील, लोकांना तेवढ्या पुरते भूलतापा दाखवतील, लोक या भूलतापाला आणि देवदर्शनच्या भूलतापाला बळी पडणार नाही. आणि केंद्र शासनाची ज्या योजना असेल, लाडकी बहीणची मदत असेल, शेतकरी PM किसानच्या माध्यमातून शेतकऱ्याला केलेली मदत असेल, या सगळ्याच्या माध्यमातून त्यांनी सर्वसामान्य गोरगरिबाचे शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्याचे काम केलेले आहे. त्यामुळे आम्हाला यशाची 100% खात्री आहे. आमचा उमेदवार कमीत कमी 2 ते 3 हजार रुपयांनी आमचे तिन्ही उमेदवार निवडून येणार आहे. आणि आम्ही दिलेले सगळ्यात महत्वाचा प्रश्न आमचा बारागावचा पाण्याचा प्रश्न गेली 35 वर्ष झाली आमच्या आंबेगाव शिरूर बेट मंडळ आणि आंबेगावचे नेतृत्व आम्हाला 30 वर्ष झाले आम्हाला फसवण्याचं काम करत आहे. प्रत्येक निवडणूक आले का त्यांनी कोणते 4-2 डमी माणसं उभी करायची, त्या निवडणुकापुरता पाण्याचा प्रश्न, बारागावच्या पाण्याचा प्रश्न उपस्थित करायचा आणि ती निवड आम्हाला तेवढे आश्वासने द्यायची आणि निवडणूक झाला विषय सोडून द्यायचा. असे 30 वर्ष फसवण्याचं काम केलं आहे. ह्याही निवडणुकीमध्ये या गावचं स्थानिक नेतृत्व ही निवडणूक मी फक्त पाण्यासाठी लढणार आहे म्हणून आम्हाला निवडणुकीमध्ये आश्वासन दिलं, परंतु गेले 1.5 वर्ष झाले, निवडणूक झाली, सगळं झालं, या पाणी आमच्या बारागावच्या पाण्याचा प्रश्नाचा विषय त्यांनी अजून म्हणजे काढलेला नाही. आणि यावेळेस आम्हाला 100% पाणी देण्याचा ते प्रयत्न सुद्धा करणार नाही. आमच्या आम्हाला पूर्ण जाणीव आहे की आम्हाला प्यायला पाणी देऊ शकत नाही, शेतीला पाणी कधीच देऊ शकणार नाही. तरी आमच्या फडणवीस साहेबांनी, आम्ही नागपूरला एक 6 महिन्यापूर्वी नागपूरला गेलो होतो, तेव्हा फडणवीस साहेबांनी आम्हाला शब्द दिला आहे की येणाऱ्या काळामध्ये आम्ही 100% आमच्या पाबळ आणि बारागावची पाण्याची शेतीच्या पाण्याची जी योजना आहे ती 100% 12 महिन्याच्या आत कमीत कमी वेळेमध्ये पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि फडणवीस साहेबांनी दिलेला शब्द आम्हाला 100% गॅरंटी. कारण
सुनील पिंगळे, सी 24 तास, पाबळ.